हनुमान जी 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 अेक्टा <laughs>

आणि आता आपण बघितलं तर माझं एकट्याचं नाव जाहीर झालेलं नाही तर आठ लोकांची नावं या ठिकाणी जाहीर झालेली आहेत आणि पार्टीच्या पहिल्या यादीमध्ये माझं नाव आहे त्यामुळं जी यादी पहिली आहे त्यामध्ये जर मी पहिल्याच यादीमध्ये असेल तर त्याला विलंब म्हणता येणार नाही त्या प्रक्रियेमधनं या ठिकाणी डायलॉग एखाद दोन पार्ट्यांचा असतो दोन मित्रांच्या मध्ये या ठिकाणी डायलॉग होतो तशाच पद्धतीनं दोन पार्ट्यांच्या मध्ये डायलॉग झाल्यानंतर मूर्त स्वरूप यायला काही या ठिकाणी वेळ लागतो तो मूर्त स्वरूप यायला चर्चा झाल्या वेगवेगळ्या चर्चा घडवल्या जातात काही चर्चा करवल्या जातात काही लोकांच्या मध्ये नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो काही लोकांच्या मध्ये शंका कुशंका आणल्या जातात काही लोकांना या प्रक्रिये काही वेगळं साध्य करता येईल का याचा प्रयत्न केला जातो हा राजकीय भाग आहे पण एकदा त्यातला धोडा बसला की वास्तव समोर यायला आज वास्तव समोर आलं आहे शिवसेनेचा अधिकृ उमेदवार हा धैर्यशील संभाजीराव माने आहे याच्या बाबतीतला आत्ता विषय चर्चेचा संपलेला आहे आता पुढची लढाई ही लोकसभेची या ठिकाणी सुरू झाली रणांगणाला सुरुवात झाली आम्ही सर्व या ठिकाणी लोक भाजप शिवसेना आणि त्याचे सर्व असणारे मित्रपक्ष एकत्रपणे बांधणी करायला या ठिकाणी सुरुवात करू आणि जे तुम्हाला आता नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत याचं उत्तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला देत समोरच्या उमेदवार राहू शेट्टी यांनी मात्र प्रचारात आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतं नाही हा स्पर्धा ही निकोप असली पाहिजे आणि अजून त्यांची तर उमेदवारी कुठं जाहीर झाली म्हणजे परिस्थिती अशी आहे की ते अजून आपण कुठे हो आहोत हे आहेत त्यांचा आपण जर पाहिलं तर त्यांना अजून पक्ष कुठला यांची साथ पण पाहिजे पण त्यांचे त्यांचा स्पर्शही नको अशा विविध गोंधळामध्ये त्या ठिकाणी त्यांची मनस्थिती आहे त्यामुळं ज्यावेळी ते प्रत्यक्षात इलेक्शन चालू होईल त्यावेळी निश्चितपणे आपण त्याच्यावर भाष्य करू पण आज घटकेला अधिकृत उमेदवार म्हणून एखाद्या ह्याचा पक्षाचा धैर्यशील संभाजीराव माने हे एकमेव नाव या ठिकाणी पक्षाच्या वतीनं जाहीर करण्यात आलं लक्षणीय मतं घेतली होती यंदा महाविकास आघाडीशी त्यांचं असं जोडलेलं नाही वंचित बहुजन आघाडीचं आव्हान कसं पेलणार आहे नाही मी वंचितनं ना आपण जे म्हणतात ते अगदी करा की मागच्या इलेक्शनला अतिशय चांगली मतं माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी घेतली निश्चितच अजून त्यांच्या स्पष्टता की नेमकं उमेदवार कोण आहे आता प्रक्रिया राहणार आहे हे स्वतः ते पक्षाचे प्रमुखच त्या ठिकाणी सांगू शकतील पण जे कोणी स्पर्धक माझ्या इलेक्शनला या ठिकाणी माझ्या समोर असतील स्पर्धा ही निकोप असली पाहिजे आणि विकासात्मक आणि रचनात्मक असली पाहिजे मी विकासाचे मुद्दे घेऊन लोकांच्यापर्यंत जाणार आहे मी केलेलं काम सांगत लोकांच्यापर्यंत जाणार आहे माझ्या गावागावामधल्या जे माझे राष्ट्रीय पातळीवरचे प्रोजेक्ट्स असतील आणि त्या ठिकाणी असणारे वर्ल्ड बँकेपासून ते असणारे फ्लड मॅनेजमेंटपर्यंत रिव्हर मॅनेजमेंट पासून ते असणाऱ्या नदी प्रदूषणापासून ते नॅशनल हायवेज पर्यंत आणि एम आय डी पर्यंत जे आपण संकल्प लोकांच्यापर्यंत नेतोय त्याच्या रूपानं विकास गंगा माझ्या मतदारसंघामध्ये येईल आणि अमुलाग्रह बद्दल ह्या मतदारसंघामध्ये होण्यासाठी म्हणून माझा प्रयत्न चालू आहे गेल्या दहा वर्षामध्ये माझ्या स्पर्धकांनी केलेली कामं आणि मागच्या तीन वर्षामध्ये खासदारांचा निधीच नव्हता आणि खासदार म्हणून मी केलेली कामं मी लोकांच्या समोर ठेवणार आणि त्याचा तुलनात्मक चार्ट तुमच्यासमोर सुद्धा असेल त्याचा अजून कळायचं नाही मी आपल्याला सांगू की आज मागच्या तिरंगीचा फायदा मला आपणच सांगितलं आता जर तिरंगी झाली चौरंगी झाली सतरंगी झाली तरी सुद्धा त्याचा फायदा कोणाला होईल ते काळच या ठिकाणी सांगेल निश्चितच मी आपल्याला सांगेन की किती लढती होतात याच्यावर निकाल अवलंबून नसतो लोकांना अपेक्षित असणारा खासदार कोण आहे कोण त्यांच्या कामाचा आहे कोण त्यांचे प्रश्न सोडवतोय कोण त्यांचा लोकसभेमध्ये आवाज म्हणून काम करतो आहे कोण त्यांच्या कामाला न्याय देण्यासाठी म्हणून त्याच्याकडं त्याचं विजन आहे आणि त्या ट्रॅकवर आपल्या लोकसभा मतदारसंघाला राष्ट्रीय प्रवाहामध्ये नेतो आहे ही जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या स्तरावरचे जे प्रश्न असतात हे राष्ट्रीय स्तरावरचे नसतात तर जे या ठिकाणी मी काम करतो ते संसदीय लोकशाहीमध्ये काम करतो आणि त्यामध्ये माझं जे योगदान आहे याचा अॅनालिसिस ज्यावेळी लोक करतील त्यावेळी निश्चितपणे मला खात्री आहे की दूध का दूध और पाणी का पाणी होईल आणि चांगल्या माणसाची निवड या ठिकाणी लोकांनी मागच्या वेळी केली त्याच माणसाला परत संधी देण्याचं काम या ठिकाणी माझी आम जनता निश्चितपणे करेल ही माझी निश्चितपणे खात्री आहे मी कामामध्ये उज्वडावं केलं नाही नव्वद टक्के गावागावांमध्ये या ठिकाणी आपण विकासाच्या रूपाने या ठिकाणी पोचतोय काही मोठे इन्फ्रास्ट्रक्चरल प्रोजेक्ट्स माझ्या मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये आपण या ठिकाणी काम केलं आणि येणाऱ्या काळामध्ये हे मी सगळं मी मत मागणार आहे ते माझ्या कामावर या ठिकाणी मत मागणार आहे मी कुठंही नेगेटिव्हिटीकडं राजकारण आजपर्यंत केलेलं नाही कोणावर टीका टिप्पणी मी कधी करत नाही किंवा माझा फोकस हा फक्त माझ्या मतदारसंघाच्या विकासाचा या ठिकाणी आराखडा तयार करणं आणि तो प्रत्यक्षात उतरवणं याच्यावर असतो त्यामुळं मी कधीही नेगेटिव्हिटीकडे गेलो नाही आणि आत्ताची ही इलेक्शन मी पॉझिटिव्ह अजेंड्यावर ज्या ठिकाणी जिंकणार आहे सर्वेचा देखील विषय समोर आला होता मात्र अख्या तुम्हाला आता उमेदवारी मिळाली कशा पद्धतीने मित्रा, एक संघर्ष करावा लागतो संघर्ष नव्हता खर तर मित्र दोन मित्रांच्या मध्ये एखाद्या गोष्टीच्या बाबतीत एकमत होण्यामध्ये काही वेळ लागत असतो भाजप हा मोठा राष्ट्रीय प पक्ष आहे आणि त्याचबरोबर शिवसेना हा खऱ्या अर्थानं राज्यपातळीवर त्यांच्याबरोबर हातात हात घालून काम करणारा पक्ष आहे राज्यामध्ये एकनाथजी शिंदेसाहेब अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी भाजपबरोबर गेले आणि त्यांनी एक वेगळा विचार आणि बाळासाहेबांचा आणि भाजपचं जी युतीचं या ठिकाणी शासन होतं ते परत प्रस्थापित केलं मला निश्चित खात्री होती की येणाऱ्या काळामध्ये हे सगळं डायल्यूट होईल भाजपचे सुद्धा आमचे जे सहकारी आहेत त्यांच्याशी मी भेटणार आहे त्यांच्याशी सर्वांशी डायलॉग साधणार आहे जे या ठिकाणी आमचे मित्रपक्ष इतर मित्रपक्ष आहेत भाजप आणि शिवसेनेच्या अलायन्समधले त्या सर्व नेत्यांच्या भेटी येणाऱ्या दोन दिवसामध्ये मी त्या ठिकाणी घेऊन ह्या उमेदवारीला सर्वांचं समर्थन आहे आणि निश्चितच उमेदवारी जाहीर होण्याआधी निश्चितपणे काही उजवडावं त्या ठिकाणी चर्चा होत असती पण एकदा उमेदवारी स्पष्ट झाली की ही इलेक्शन राष्ट्रीय विचारांची इलेक्शन आहे देशातल्या वेगवेगळ्या प्रश्नांना उजागर करणारी ही इलेक्शन आहे आणि राष्ट्रीय प्रभावात जात असताना मोदी साहेबांचे हात बळकट करत असताना निश्चितपणे भाजप आणि शिवसेनेचा कार्यकर्ता हातात हात घालून या मतदारसंघामध्ये तळागाळापर्यंत काम करेल दोन हजार एकोणीसचा चा विचार करता सव्वा लाख मतं वंचितच्या घेतली होती आणि तुमच्या विजयामध्ये तो खूप एक महत्वाचा मी आपल्याला मुद्दा म्हणून सांगेन की आज त्यांची निर्णय प्रक्रिया अजून घ्यायची त्याच्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही पण राजकारणामध्ये एखादा पक्ष एखाद्या परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी मदत घेत असतो ती तशीच्या तशी, तशी पुढं फॉरवर्ड होतात कंटिन्यू होतात असं नाही प्रत्येक वेळची परिस्थिती वेगळी असते प्रत्येक वेळची राजकीय समीकरणं वेगळी असतात आणि त्या त्या परिस्थितीमध्ये लोकभावना काय कशाशी जोडली जाईल याच्यावर खऱ्या अर्थानं राजकारण अवलंबून असतं निश्चितच आम्ही सुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून जो बहुजन समाजाचा आमचा घटक आहे त्याला वेगवेगळ्या मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मानगाव परिषदेच्या गावाला मुख्यमंत्र्यांची भेट देऊन तिथं एक राष्ट्रीय स्मारक करण्याचा विषय असू दे आमचं असणारं अण्णाभाऊ साठेसाहेबांचं स्मारक तिथं पंचवीस कोटी रुपये लावून तिथं एक अंत स्मारक करण्याच्या बाबतीतला असू दे केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून विविध योजना या ठिकाणी सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांच्यासाठी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम एक कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी करतो आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की यावेळी जी माणसं माझ्यापासून मागच्या इलेक्शनला सुद्धा थोडीशी नवीन उमेदवार होतो काही कामं तिथे पोहोचायला त्यामुळे आता जी कामाच्या रुपानं मी पोहचतोय त्यामध्ये सुद्धा आता आपल्याला येणाऱ्या नाही नाही अखेर उमेदवारी जाहीर आहे गेल्या अनेक दिवसांपासून उमेदवार बदलाची चर्चा होती मात्र तुमचा विश्वास होता की तुम्हाला मिळणार उमेदवारी सर्वप्रथम मी एकनाथजी शिंदे साहेबांचं मनापासून ऋणाने आभार व्यक्त करेन की आम्ही सर्वच खासदार त्यांच्या विश्वासावर एकत्रपणे हे पाऊल टाकलं राज्य आणि केंद्र याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची कामं व्हावीत लोकसभेला मोदी साहेबांचे हात बळकट व्हावेत आणि पर्यायानं महाराष्ट्राच्या आम जनतेला दिशा देण्याचं दे काम आणि राष्ट्रीय प्रवाहामध्ये नेण्याचं काम एकत्रपणे करावं याच्यासाठी हा घेतलेला निर्णय आज सार्थकी लागला परत एकदा माझ्यावर तो विश्वास दाखवला एक तरुण चेहऱ्याला परत लोकसभेमध्ये कामकाज करण्याची संधी आदरणीय एकनाथजी साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे शिवसेना <laughs> बाळासाहेबांच्या विचाराची आणि त्याचा असणारं पवित्र धनुष्यबाण ही भगव ध्वज परत एकदा लोकसभेमध्ये नेण्याचे संधी माझ्या लोकसभा मतदारसंघातील आम जनतेनं माझ्यावर विश्वास टाकवला आणि म्हणूनच कामाच्या रूपानं मी जी लोकांच्या पर्यंत पोहोचलो होतो गावागावापर्यंत पोहोचलो होतो त्याला आज पोचपावती ह्या निमित्तानं या ठिकाणी मिळाली असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही मी माझ्या लोकसभा मतदारसंघातील तमाम जनतेचा आभार व्यक्त करतो ऋण व्यक्त करतो की त्यांनी मागच्या चार वर्षामध्ये पाच वर्षामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये कोविडची परिस्थिती होती त्याच्यानंतरसुद्धा माझ्यावर जो ताकदीनं विश्वास दाखवला आणि मी मतदारसंघाच्या गावागावापर्यंत नव्वद टक्के गावापर्यंत गावा या ठिकाणी विकासाची गंगा घेऊन पोचवू शकलो खऱ्या अर्थानं तुम्ही दाखवलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी परत एकदा एकनाथजी शिंदेसाहेबांनी हे शिवदनुष्य हातामध्ये दिले आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मी परत एकदा आपल्या सेवेसाठी या ठिकाणी येणार आहे